नमस्कार इतिहास मित्रांनो, सिद्दी हिलालांच्या ऐतिहासिक चरित्रातील सोळाशे साठ पर्यंतची त्यांची स्वराज्यातील कामगिरी आपण यापूर्वीच्या पहिल्या भागात पाहिलेली आहे. हा दुसरा भाग पाहण्यापूर्वी तो पहिला भाग आपण जरूर पाहावा. सोळाशे साठ सालच्या बारा जुलैच्या रात्री शिवराय अत्यंत चतुराईने सिद्दी जौहरच्या वेढ्यातून पन्हाळा गडातून निसटले. यावेळी शाहिस्ते खान आपल्या लाखभराच्या फौजेसह पुण्यातच मुक्काम ठोकून होता. त्याच्या लाखभराच्या फौजेचे प्रचंड दडपण स्वराज्यावरती होते. यावेळी दोन अत्यंत आश्चर्यकारक अशा घटना घडल्या. प्रतापगडाजवळ अफजल खानाचे शिर कापणारे संभाजी कावजी हे शाहिस्ते खानाला सामील झाले. मागोमाग siddihilal देखील शाहिस्ते खानाकडे मोगलांच्या चाकरीमध्ये दाखल झाले. सोळाशे एकसष्ट मध्ये शाहिस्ते खानाने सिद्दी हिलालांना चाकण प्रांताची सुभेदारी दिली. पुढच्याच वर्षी सिद्दी हिलालांना शाहिस्ते खानाने बारामतीचे ठाणेदार म्हणून नेमले. स्वराज्य सोडून siddihilal शाहिस्ते खानाकडे का गेले याचे कारण अजून अज्ञात आहे. यानंतर जवळपास सात वर्षांनी siddihilal हे जाधवरावांच्या सह मोगलांची चाकरी सोडून पुन्हा शिवरायांच्याकडे स्वराज्यात दाखल झाले. पण जेमतेम एक वर्षानंतर ते पुन्हा स्वराज्य सोडून मोगलांच्या चाकरीमध्ये पुन्हा दाखल झाले. याविषयी औरंगजेबाने पाठवलेला सिद्दी हिलालांचे नाव असलेला एक हुकूम उपलब्ध आहे. सोळाशे साठ पासून सोळाशे सत्तर पर्यंत अनेक महत्त्वाच्या घटना घडल्या होत्या. शिवरायांनी शाहिस्ते खानाची बोटे छाटून त्याला पुण्यातून पळवून लावले होते. मागोमाग मोगलांचे धनसंपन्न असे सुरत शहर शिवरायांनी साफ धुवून प्रचंड धनसंपत्ती हस्तगत केलेली होती. त्यानंतर शिवरायांनी मोगलांशी पुरंदरचा तह केला होता. या तहानुसार शिवराय आग्र्याला औरंगजेबाच्या भेटीला गेले होते. तेथे औरंगजेबाच्या कैदेत पडले होते आणि या कैदेतून अत्यंत अकल्पित अशी युक्ती योजून शिवराय निष्ठून पुन्हा महाराष्ट्रात आले होते. सोळाशे सत्तर नंतर शिवरायांनी मोगलांच्या विरुद्ध एक प्रचंड मोठी अशी मोहीम चालू केली. पुरंदरच्या तहानुसार मोगलांना दिलेले आपले किल्ले एका मागोमाग एक झपाट्याने marathe जिंकत चालले होते. सोळाशे बहात्तर मध्ये नाशिकच्या उत्तरेकडील बागलान या मोगलांच्या अंमलाखाली असलेल्या मुलखावर मराठ्यांनी मोठा हल्ला चढवला. स्वराज्याचे पेशवे मोरोपंत पिंगळे यांनी आपल्याबरोबर पंधरा वीस हजाराचे मोठे सैन्य घेऊन या नाशिक बागलान प्रांतावरती मोठे आक्रमण केले. यावेळी नाशिकची ठाणेदारी जाधवरावांच्याकडे होती, तर siddihilal हे वणी दिंडोरीचे मोगली ठाणेदार होते. जुलै सोळाशे बहात्तर मध्ये मोरोपंत पिंगळेंनी नाशिक आणि वणी दिंडोरीच्या या दोन्ही ठाण्यावर जबरदस्त हल्ला करून ही दोन्ही ठाणी जिंकली. जाधवराव आणि siddihilal हे आपली ठाणी सोडून थेट मोगल सुभेदार बहादूर खानाकडे गेले.
मोगलांच्या महाराष्ट्रातील सैन्याचा हा बहादूर खानच मुख्य होता. जाधवराव आणि सिद्दी हिलाल येऊन भेटताच बहादूर खानाने अत्यंत कडक शब्दात त्यांची निर्भत्सना करून त्यांची हजेरी घेतली आणि त्यांची खरडपट्टी काढली. याचा परिणाम मात्र वेगळाच झाला. जाधवराव आणि सिद्दी हिलालांनी मोगलांच्या चाकरीला रामराम ठोकला आणि ते थेट शिवरायांना येऊन सामील झाले. हा सोळाशे बहात्तरचा ऑक्टोबर महिना होता. एप्रिल सोळाशे त्र्याहत्तर मध्ये मराठ्यांनी शिवरायांनी तहात आदिलशहाला दिलेला बलाढ्य असा पन्हाळा गड पुन्हा जिंकून घेतला. यामुळे हबकलेल्या आदिलशहाने बहलोल खान या आपल्या सरदाराला मोठी फौज देऊन मराठ्यांच्या विरुद्ध रवाना केले. या बहलोल खानाला रस्त्यातच गाठून त्याचा धुवा उडवण्यासाठी शिवरायांनी स्वराज्याचे सरनोबत प्रतापराव गुजरांना लगेचच रवाना केले. सिद्दी हिलाल यावेळी प्रतापरावांच्या सैन्यातच होते. प्रतापरावांच्या सैन्यात यावेळी अनेक पराक्रमी मराठा सरदार आणि वीर सामील होते. विजापुरी सैन्याची आणि मराठ्यांची गाठ सांगली जिल्ह्यातील जत जवळच्या उमराणी या गावाजवळ पडली आणि यातूनच घडला उमराणीचा प्रसिद्ध रणसंग्राम. उमराणी जवळच्या एका तलावापाशी बहलोल खान विजापुरी सैन्यासह मुक्कामाला थांबला होता. मराठ्यांच्या सैन्याने अत्यंत वेगाने दौड करीत येऊन बहलोल खानाच्या फौजेला घेरले. पाण्याच्या तलावाला देखील मराठ्यांच्या सैन्याचा गराडा पडला. आता रणसंग्राम अटळच होता. यावेळी सिद्दी हिलाल आपल्या पाच पुत्रांसह आणि स्वतःच्या खास सिद्धी सैनिकांच्या सैन्यासह मराठ्यांच्या सैन्याच्या आघाडीवर होते. बचावाच्या पावित्र्यात असलेल्या विजापुरी सैन्यावर सरनोबत प्रतापरावांच्या सह त्यांचे इतरही सर्व सरदार सगळीकडून त्वेषाने तुटून पडले. आता जोरदार रणधुमाळी चालू झाली. यावेळी सरनोबत प्रतापरावांच्या सह आणि सिद्दी हिलालांच्या सह इतरही पराक्रमी मराठा सरदारांनी फार मोठा पराक्रम गाजवला. या उमराणीच्या लढाईवरती एक सविस्तर व्हिडिओ आपल्या या चॅनलवर येणार आहे. त्यामध्ये कोणकोणत्या मराठा वीरांनी पराक्रम गाजवला याचे सविस्तर वर्णन येईलच. बहलोल खानाच्या आदिलशाही सैन्याची प्रचंड कत्तल करून मराठ्यांनी हे युद्ध जिंकले आणि बहलोल खानाला कोंडीत पकडले. पराभवाची ही प्रचंड नामुष्की पदरात घेऊन बहलोल खान प्रतापरावांच्या दयेमुळे यातून जिवंत परत गेला. त्याने याचना केल्यामुळे प्रतापरावांनी धर्मवाट दिली आणि यामुळेच हा बहलोल खान वाचला. उमराणीच्या या चमकदार विजयामध्ये सिद्दी हिलालांनी त्यांच्यावर सोपवलेली कामगिरी आपल्या पाच पुत्रांसह आघाडीवर राहून अगदी योग्य प्रकारे पार पाडली होती. उमराणीच्या लढाईतील मराठ्यांच्या या विजयाचे विजय स्मारक उमराणी गावाजवळ आधुनिक काळात उभारण्यात आलेले आहे. प्रतापरावांच्या बरोबर असलेल्या इतर सरदारांच्या बरोबरच हे स्मारक आपल्याला सिद्दी हिलालांच्या स्वराज्यातील योगदानाची आठवण करून देते. एप्रिल सोळाशे त्र्याहत्तर मध्ये उमराणीची ही लढाई झाली होती. उमराणीला पराभूत झालेला आणि प्रतापरावांच्या दयेने जीव बचावून गेलेला बहलोल खान आठ दहा महिन्यांनी पुन्हा मराठ्यांच्या स्वराज्यावर चालून आला. यावेळी नेसरी गावाजवळ झालेल्या लढाईत सरनोबत प्रतापराव त्यांच्या सहा साथीदारांसह बहलोल खानाच्या प्रचंड सैन्याविरुद्ध लढताना धारातीर्थी पडले. सिद्दी हिलाल हे या प्रतापरावांच्या बरोबर धारातीर्थी पडलेल्या सहा वीरांच्या पैकीच एक असावेत असा एक समज प्रचलित आहे, पण तो चुकीचा आहे. सिद्दी हिलाल यानंतर देखील स्वराज्य सेवा करीत असल्याची एक घटना इतिहासामध्ये नमूद झालेली आहे. सहा जून सोळाशे चौऱ्याहत्तर रोजी शिवरायांचा राजाभिषेक होऊन ते मराठ्यांच्या स्वराज्याचे पहिले स्वतंत्र सार्वभौम छत्रपती झाले. यावेळी दक्षिणेतील मोगलांचा सुभेदार बहादूर खान हा श्रीगोंद्याजवळच्या पेडगाव येथे असलेल्या बहादूर गडावरच छावणी करून मुक्कामाला होता. राजाभिषेकानंतर शिवरायांनी दक्षिण भारतातील कर्नाटक, आंध्र, तामिळनाडू या प्रांतातील भूभाग जिंकून आपल्या स्वराज्यात समाविष्ट करण्याची महत्वाकांक्षी मोहीम आखायला सुरू केले होते. शिवराय स्वतः या मोहिमेवरती जाणार होते आणि ही मोहीम दीड दोन वर्षे चालणार होती. ही मोहीम पूर्ण होईपर्यंत मोगलांशी तहाची बोलणी करून त्यांना शांत बसवण्याचे शिवरायांनी ठरवले होते. यासाठी शिवरायांनी जाधवराव आणि सिद्दी हिलाल यांना बोलावून घेतले. शिवरायांनी यावेळी या दोन्ही सरदारांना सांगितले, सध्या बहादूर खानाबरोबर तह करण्याचा माझा हेतू आहे, अशा वेळी तुम्ही माझ्याकडे असणे योग्य होणार नाही. शिवराय असे म्हणाले कारण जाधवराव आणि सिद्दी हिलाल हे बहादूर खानाला सोडूनच सोळाशे बहात्तर मध्ये शिवरायांच्या स्वराज्यात दाखल झालेले होते. मोगलांशी तह करण्याचा आपला हेतू पूर्ण होण्यासाठी बहादूर खानाला आपलेसे करणे हे शिवरायांना गरजेचे वाटत होते. आपली तह करण्याची इच्छा किती प्रामाणिक आहे हे बहादूर खानाला कळावे म्हणूनच, जणू काही आपली सदिच्छा दाखवण्यासाठी म्हणूनच शिवरायांनी जाधवराव आणि सिद्दी हिलाल यांना आपल्याकडून मोगलांच्या चाकरीत जाण्यासाठी पाठवून दिले. शुभकृष्ण बुंदेला या एका मोगल सरदाराच्या मध्यस्थीने सिद्दी हिलाल आणि जाधवराव बहादूर खानाकडे जाऊन मोगलांच्या चाकरीत दाखल झाले. हा सिद्दी हिलालांचा शिवरायांच्या कारकिर्दीत नमूद झालेला शेवटचा उल्लेख आहे. हे साल आहे सोळाशे पंच्याहत्तर. यावेळी सिद्दी हिलाल जवळपास ऐंशी वर्षाचे होते. शिवरायांच्या आज्ञेनेच ते मोगलांच्या नोकरीत गेले होते. पुढे शिवरायांचे निधन झाले. औरंगजेब महाराष्ट्रामध्ये आला. त्याने शंभूराजांची सोळाशे एकोणनव्वद साली अत्यंत क्रूरपणे हत्या केली. यानंतर महाराष्ट्रातील मराठ्यांचे स्वराज्य पूर्णपणे मोगलांच्या अंमलाखाली गेले होते. याच मोगली आक्रमणाच्या काळातील सोळाशे एक्क्याण्णव सालची सातारा भागातील खटाव परगण्याची एक हकीकत उपलब्ध आहे. यात सोळाशे एक्क्याण्णव साली सेनापती संताजी घोरपडे व धनाजी जाधव यांनी वाईवर हल्ला केला व त्यानंतर ते वंदनगडापाशी मुक्कामाला आले.
ही बातमी ऐकून खटावचा मोगली फौजदार सिद्दी हिलाल खान आपले ठाणे सोडून पळून गेला, असा मजकूर या हकीकतीमध्ये आहे. हा खटावचा मोगली फौजदार हिलाल खान म्हणजेच शिवरायांचे सरदार असलेले सिद्दी हिलाल होते का? तर बहुधा तसे नसावे, कारण हे साल आहे सोळाशे एक्क्याण्णव आणि यावेळी स्वराज्याचे सरदार सिद्दी हिलाल असतीलच तर ते सुमारे पंच्याण्णव ते शहाण्णव वर्षाचे असतील. या वयात अत्यंत धामधूम चालू असलेल्या भागामध्ये एखादे लढाऊ ठाणे शहाण्णव वर्षाची व्यक्ती सांभाळू शकेल असे काही वाटत नाही. पण जोपर्यंत हा खटावचा फौजदार हिलाल खान नक्की कोण होता हे आणखीन पुराव्यानिशी समोर येत नाही तोपर्यंत हा विषय पूर्णपणे स्पष्ट होणार नाही. भोसलेंच्या घरातच लहानाचे मोठे झालेल्या सिद्दी हिलालांचे स्वराज्य कार्य नक्कीच चमकदार आणि ठळक आहे. अफजल वधानंतर त्यांचे शिवरायांच्याकडे येऊन स्वराज्यात सामील होणे, कोल्हापूरच्या लढाईत सिद्दी हिलालांनी गाजवलेला पराक्रम, पन्हाळ्याचा वेढा उधळून लावून शिवरायांना सोडवण्यासाठी झालेल्या युद्धामध्ये हिलालांचे पुत्र siddivahvah हे खर्ची पडणे, उमराणीच्या लढाईतील सिद्दी हिलालांनी आपल्या पाच पुत्रांसह आघाडीवर राहून केलेला पराक्रम आणि अखेर शिवरायांच्याच आज्ञेवरून सिद्दी हिलालांनी पुन्हा मोगलांच्या चाकरीत जाणे हे सर्वच प्रसंग अत्यंत महत्त्वाचे आहेत. यामधूनच सिद्दी हिलालांचे मराठ्यांच्या स्वराज्यातील योगदान नीटपणे समोर येते. जिजाऊंच्या माहेरचे असलेले जाधवराव आणि सिद्दी हिलाल हे एकदा आदिलशाहीतून स्वराज्यात आले होते आणि त्यानंतर दोन वेळा ते मोगलांच्या कडून शिवरायांच्याकडे आलेले होते. आता यामागील नक्की कारणे काय त्याची सर्व स्पष्टीकरणे पुराव्यासह इतिहासातून मिळत नाहीत. अत्यंत संशयी असा औरंगजेब आणि अत्यंत चाणाक्ष असे शिवराय या दोन्ही सरदारांचे इकडून तिकडे जाणे कशामुळे मान्य करीत होते? सिद्दी हिलाल आणि जाधवराव हे दोन्ही सरदार शिवरायांच्याच सूचनेनुसार मोगलांना सामील होऊन मराठ्यांच्या स्वराज्यासाठी हेरगिरी करीत होते का? काही वेळा दोन शत्रू पक्षांना एकमेकात वेळ पडली तर तहाची बोलणी करण्यासाठी दोन्ही बाजूंना मान्य असलेले मध्यस्थ हवे असत. हे मध्यस्थ कोणत्याही बाजूकडे असले आणि ते एक बाजू सोडून दुसऱ्या बाजूकडे जरी गेले तरी त्यांना सहसा धक्का लावला जात नसे. असाच काहीसा प्रकार जाधवराव आणि सिद्दी हिलालांच्या बाबतीमध्ये होता का? असे काही प्रश्न नक्कीच उपस्थित होतात, पण ठाम पुरावे मिळेपर्यंत असे निष्कर्ष काढता येत नाहीत.
मित्रांनो, ही आहे शिवरायांच्या स्वराज्यातील सरदार सिद्दी हिलाल यांचे ऐतिहासिक चरित्र आणि त्यांची शौर्यगाथा. मित्रांनो, या व्हिडिओतील माहिती आवडली असेल, नवीन वाटली असेल तर तुमच्या परिचितांना या व्हिडिओची लिंक जरूर शेअर करा. व्हिडिओवरती लाईक आणि कमेंट करा. त्याचबरोबर आपले हे maratheshahi_pravinbhosale यूट्यूब चॅनल अजून सबस्क्राईब केले नसेल तर जरूर सबस्क्राईब करा. मराठ्यांच्या स्वराज्यात आपले योगदान देणाऱ्या सर्वजातीय वीरांची शौर्यगाथा आपल्या या चॅनलवर मांडली गेली आहे आणि यापुढेही मांडली जाणारच आहे. तर पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओत. तोपर्यंत जय शिवराय, जय महाराष्ट्र धर्म.